सव्वीस जनावरं वाचली, गुन्हे शाखेच्या कारवाईने खळबळ. कत्तलखान्याकडे निघालेला ट्रक पोलिसांच्या धाडीत पकडला. अहिल्यानगर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. नेवासा तालुक्यातील घोडेगाव शिवारात कत्तलीसाठी आणलेल्या तब्बल सव्वीस गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या या धाडीत तीन आरोपी ताब्यात घेतले असून दोन फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या कारवाईतून तब्बल तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात तेरा लाखांचे सव्वीस जनावरे आणि वीस लाखांचा टाटा कंपनीचा ट्रक समाविष्ट आहे. आरोपींनी जनावरांना विनाचारा पाणी डांबून ठेवले होते आणि कत्तलीसाठी घेऊन जाण्याची तयारी सुरू होती. या प्रकरणी ताब्यात घेतलेले आरोपी म्हणजे फिरोज शेख, लाला उर्फ आफताब शेख आणि शुभम पुंड असून फरार आरोपींमध्ये भारत शहाराव व जुनेद शेख यांचा समावेश आहे. पोलिसांनी त्यांचा कसून शोध सुरू केला आहे. सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपास सोनई पोलीस करत आहेत. पुढे या प्रकरणाला कोणते वळण लागते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.